छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील स्वप्ननगरी आणि आंबेडकर चौक येथे भीमा कोरेगाव निर्माण करून मानवंदना देण्यात आली आहे. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपले विचार व्यक्त करताना भीमा कोरेगावची लढाई पेशव्यांविरुद्ध जाती व्यवस्थेविरुद्ध होती. महामानवाच्या विचाराची लढाई लढण्यासाठी ही लढाई होती. पाचशे महाराणी ही लढाई जिंकली असं मत व्यक्त करण्यात आले. यावेळी उपस्थित मनोज मिळे, रमेश सावळे, सिद्धार्थ सावळे, तेजस बँकर, देवानंद गायगोले, प्रभाकर इंगळे, गोवर्धन भाऊ रायबोले, पवन रायबुले, चंद्रशील बर्डे आदी मान्यवर उपस्थित होते.
शौर्य दिन, दोनशे सहावा शौर्य दिन थाटामाटात आपापल्या ठिकाणी साजरा होत आहे. तसंच हा सर्व सर्वप्रथम अंजनगाव शहरामध्ये, विशेषतः स्वप्ननगरीमध्ये प्रथमतः शौर्य दिन साजरा होत आहे. आणि ह्या कार्यक्रमाकरता प्रत्येक माजी सैनिक, आजी सैनिक, समता सैनिक दल उपस्थित झाले. त्याकरता त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि कार्यक्रमाला त्यांनी येऊन आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल त्यांचे आभार मानतो.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक समितीच्या वतीने आणि पार्टी समाज कल्याण अमरावती यांच्या वतीने शौर्य दिन हा चौक समितीच्या वतीने चौकात साजरा करण्यात आलेला आहे. समता सैनिक दल, माजी सैनिक आणि गावातील सर्व प्रतिष्ठित व्यक्तींच्या मानवंदनेचा कार्यक्रम येथे संपन्न झालेला आहे.
आज एक जानेवारी शौर्य दिन, जो आमच्या पूर्वजावर अन्याय केला गेला, जो शंभू महाराजाचा खून केला गेला, बोटं छाटले, जो महात्मा फुलेला वरातीतून हाकलून दे- देण्यात आलं, जो शिवाजी महाराजाचा राज्याभिषेक डाव्या पायाच्या अंगठ्याने केला, या व्यवस्थेविरुद्ध, या जाती व्यवस्थेविरुद्ध हा पाचशे महाराजाचा लढा हा व्यवस्थेविरुद्ध होता, त्या पेशव्याविरुद्ध होता. आणि हा पेशव्याचा लढा हा खरोखर पाचशे महाराजांनी अठ्ठावीस हजार सैनिकाचा मुर्दा पाडला. त्यामुळे हा शौर्य दिन मानवला जाते. म्हणून सर्व भारतवासियांना जाहीर निवेदन आहे की आपल्या पूर्वजाची आठवण, पूर्वजाचा इतिहास वाचा, जागृत राहा, नाहीतर पुढेही सुद्धा हे दिवस येण्यास काही वेळ लागणार नाही. जय भीम.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.